सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
शनिवार हा दिवस कामगारांचा सुट्टीचा दिवस असल्याने सिन्नर नगर परिषद व ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय आयोजित लसीकरण आपल्या दारी हा उपक्रम आपल्या उपनगरात राबवण्यात यावा या उद्देशाने कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 3 ठिकाणी ही मोहीम राबवून शेकडो नागरिकांचे लसीकरण करून घेतले. शनिवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी सिन्नरच्या उपनगर भागात वास्तव्यास असणाऱ्या मोठ्या प्रमाणातला वर्ग म्हणजे कामगार वर्ग. त्यांचे लसीकरण व्हावे या उद्देशाने शनिवारच्या साप्ताहिक सुट्टीच्या दिवशी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अनिल सरवार यांनी पुढाकार घेत शहरात सुरू असलेली लसीकरण आपल्या दारी हा उपक्रम माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर भागातील अश्विनाथ बाबा चौक येथे सकाळी 10:30 ते 12:30 या वेळेत, तर वृंदावन नगर पाण्याच्या टाकीजवळ 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत, तर उद्योग भवन परिसरात दुपारी 3 ते 5 या वेळेत ही मोहीम राबवून शेकडो कामगार व नागरिकांचे लसीकरण करून घेण्यात आले. या कामी त्यांना ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, सिन्नर नगर परिषद वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार यांचे सहकार्य लाभले. ही मोहीम उपनगरात यशस्वी करण्यासाठी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार, रवींद्र गिरी, किरण खाडे, लक्ष्मण बर्गे, दत्ता गोळेसर, ईश्वर काळे, गौतम गजरमल, गिरीश कुलकर्णी, आनंद आव्हाड, अविनाश आव्हाड, केशव आहेर, एकनाथ काकवीपुरे, संजय पाचोरे आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमच्या नगरात अनिल भाऊ यांनी आम्हाला लसीकरण उपलब्ध करून दिलं म्हणून आम्ही यांचे आभारी आहोत.
कामगार शक्ती फाउंडेशनमार्फत अनिल भाऊ सरवार यांनी उपनगरातील सर्व रहिवाशांसाठी लसीकरण उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांना मनस्वी धन्यवाद. उपनगराच्या आरोग्यदायक सेवेसाठी, चांगल्या कर्तृत्वासाठी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
अश्वनाथ नगर इथं अनिल भाऊ सरवार यांनी इंजेक्शनाचा कार्यक्रम ठेवला आहे व सगळ्याची सेवा घेता.
आपल्या प्रभागात श्री अनिल भाऊ सरवार यांनी जो उपक्रम राबवला व्हॅक्सिनचा, त्याबद्दल त्यांचे खरंच आभार.
आज प्रभाग क्रमांक 11मध्ये अनिल भाऊ सरवार आणि त्यांचा मित्रपरिवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा लसीचा हा जो प्रोग्राम आहे हा एकदा उत्साहाने ते सुरू आहे. आत्तापर्यंत कमीत कमी 200 लोक, आत्तापर्यंत 200 ते 250 लोकांनी लसीकरणाचा इथं फायदा घेतलेला आहे. अजून दुसऱ्या विभागात परत लसीकरणाचा प्रोग्राम ठेवलेला आहे, तो दुपारनंतर लसीकरण तिथे सुरुवात होईल. अशा पद्धतीने या प्रभाग क्रमांक 11मध्ये लसीकरण हे पूर्णत्वास होण्याच्या मार्गावर आहे आणि या शासनाच्या प्रोग्रामला अनिल सरवार आणि मित्र परिवारांनी जो स्तुत्य प्रोग्राम राबवला आहे त्याबद्दल या परिसरातल्या नागरिक आणि सर्व महिला वर्ग सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करण्यात आहे. असंच लसीकरण सर्व सिन्नरकरांनी प्रत्येक वार्डामध्ये व्हावे ही सर्व समाजसेवकांना नम्र विनंती.
सिन्नर नगरपालिका दवाखान्यामार्फत उपनगरांमध्ये शनिवारी अनेक ठिकाणच्या कंपन्यांना सुट्टी असल्या कारणाने या ठिकाणी लसीकरणाची मोहीम राबवण्यात येत आहे. वृंदावन नगर असेल, अश्वनाथ बाबा चौक असेल, त्याचबरोबर उद्योग भवन असेल, द्वारका नगर असेल, अशा अनेक नगरांमध्ये आज लसीकरणाची मोहीम राबवण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक यामध्ये सहभागी होत आहे. तरी सर्व नगरपालिका दवाखान्याचे कर्मचारी तसेच डॉक्टर खैरनार साहेब या सर्वांचे मी कामगार शक्ती फाउंडेशन तसेच माझ्यातर्फे तसेच युवा सेनेचे या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहे, या सर्वांतर्फे त्यांचे आभार मानतो. आणि आपल्या या चॅनलच्या मार्फत मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की लवकरात लवकर आपण आपले दोन्ही डोस पूर्ण करून घ्यावे, कारण मोठ्या प्रमाणात कोरोनाचे रुग्ण या सिन्नरमध्ये परत एकदा दिसत आहे. तरी सर्व नागरिकांनी लवकरात लवकर आपले डोस पूर्ण करून आणि कोविडचा या ठिकाणी आपल्याला पराभव करायचा आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणात या लसीकरणामध्ये सहभागी होऊन कोणाची सांगण्याची किंवा कोणाची बोलवण्याची वाट न पाहता मोठ्या प्रमाणात लसीकरणाची मोहीम या सिन्नरमध्ये चालू आहे, याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा.